श्री राम समर्थ प्रस्तुत आहेत श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितीन गोऱ्हे प्रवचन क्रमांक एकशे चाळीस भगवंताचे प्रेम वाढवण्याची कृती करावी जगात देवाणघेवाण हा नियमच आहे लाकडाचे दोन तुकडे जोडायचे असतील तर प्रत्येकाचा थोडा थोडा भाग तासून नंतर एकमेकात बसवितात आणि मग उत्तम रीतीने सांधा बसतो त्याप्रमाणे प्रत्येक माणसाने आपले दोष जर थोडे थोडे तासून टाकले तर परस्पर प्रेमाचा सांधा खात्रीने उत्तम बसेल याकरिता विचाराने आणि काळजीने वागणे जरूर आहे घरामध्ये काय किंवा बाहेर काय प्रेमाचा धाक असावा भीतीचा धाक असू नये जसे आई आणि मुलांचे प्रेम असते तसे भगवंताचे प्रेम लावावे आणि त्याप्रमाणे आपण वर्तन करावे असा नियम आहे की ज्याला आतबाहेर भगवंताचे प्रेम आले तो भजनामध्ये नाचत असताना त्याचा स्पर्श दुसऱ्याला झाला की तोही भगवंताच्या प्रेमाने नाचू लागतो भगवंताचे प्रेम हे एक मोठे वेळ आहे ते ज्याला लाभले तो भाग्याचा खरा एक भगवंताचे प्रेम लाभले की वाणीमध्ये सर्व चांगले गुण येतात पुस्तके वाचून किंवा नुसत्या बुद्धीने जगाची अशाश्वतता केव्हाही कळणार नाही भगवंताचे प्रेम वाढले किती आपोआप कळू लागते एखाद्या माणसाचे तोंड आल्यावर पोटामध्ये भूक असून सुद्धा त्याला खाता येत नाही किंवा अन्नाला चव लागत नाही त्याप्रमाणे आतमध्ये भगवंताचे प्रेम असून सुद्धा आपण बाहेर प्रपंचामध्ये आसक्त असल्यामुळे भगवंताच्या नामाची गोडी वाटत नाही तोंड बरे व्हायला जसे प्रथम औषध घ्यावे लागते त्याचप्रमाणे नामाची गोडी यायला आपण प्रपंचाची आसक्ती कमी करावी ही प्रपंचाची आसक्ती सोडणे किंवा कमी करणे हे फार कठीण काम आहे त्याकरिता भगवंताबद्दल आपलेपणा अनुसंधान आणि सत्संग हेच तीन उपाय आहेत भगवंत हा बहुरूपी आणि अनंत ठिकाणी नटणारा असा आहे म्हणून त्याच्या प्राप्तीसाठी अनंत साधने असली पाहिजे ज्याच्या त्याच्या मनोरचनेप्रमाणे जो तो आपले साधन करील पण या सर्व साधनांमध्ये भगवंताचे प्रेम हे सर्वसामान्य असले पाहिजे भगवंताचे प्रेम हे कोणत्याही साधनाचा प्राण आहे ते प्रेम मागण्यासाठी रोज भगवंताची प्रार्थना करावी ज्याला भगवंताचे प्रेम येईल तो सृष्टीकडे कौतुकाने पाहिल खरोखर भगवंताचे प्रेम एकदा चिटकले की त्याच्या आड दुसरे काहीही येऊ शकत नाही भगवंताच्या नामाला नीती हे पथ्य आहे ते सांभाळून जो वागेल त्याचे भगवंतावरचे प्रेम वाढेल भगवंतावर अत्यंत निष्ठा ठेवा प्रेम ठेवा भगवंत हा कष्ट साध्य नसून सुलभ साध्य आहे जो हिनाहून हिन आणि अडाणातला अडाणी आहे त्याला सुद्धा मिळणारा असा भगवंत आहे ज्याला भगवंताचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हा एकच मार्ग आहे श्रीराम समर्थ